जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज बैलगाडी क्षेत्रामध्ये दुःखद घटना घडलेली आहे. मित्रांनो, जीवन आप्पा देडगे नांदेड सिटी यांच्या शास्त्रीला आज देवाज्ञा झालेली आहे. मित्रांनो, हाच तो नांदेड सिटीचा शास्त्री आहे ज्याने आदत वयामध्ये खूप धुमाकूळ घातला होता. हाच तो शास्त्री आहे ज्याने आपल्या वेगाच्या जोरावरती अनेक नंदींना घाम फोडला होता. मित्रांनो, जीवन आप्पा देडगे नांदेड सिटी यांचा घरचा साज शास्त्री आणि भारत या जोडीने खूप धुमाकूळ घातला होता. मात्र मित्रांनो, आज आपला सर्वांचा लाडका जीवन आप्पा देडगे नांदेड सिटी यांचा शास्त्री काळाच्या पडद्याआड गेलेला आहे. मित्रांनो, खूप वाईट घटना घडली आहे. मित्रांनो, हाच तो शास्त्री आहे जो विठ्ठल नाना बुतकर यांच्या नियोजनामध्ये पळायचा. मित्रांनो, हाच तो नांदेड सिटीचा शास्त्री आहे ज्याने खूप कमी वेळेमध्ये आपले व आपल्या मालकाचे नाव खूप लौकिक केले होते. मात्र कालांतराने आज आपल्यातून नांदेड सिटीकरांचा शास्त्री निघून गेलेला आहे. मित्रांनो, खूप कमी वेळामध्ये या शास्त्रीने आपले नाव या बैलगाडी क्षेत्रामध्ये लौकिक केले होते. मात्र काळाने आज आपल्या सर्वांच्या लाडक्या नांदेड सिटीकरांच्या शास्त्रीवरती घाला घातला आहे. मित्रांनो, अत्यंत वाईट घटना या बैलगाडी क्षेत्रामध्ये घडलेली आहे. कारण मित्रांनो, हा नंदी आपले व आपल्या मालकाचे नाव खूप लौकिक करणार होता. मात्र कालांतराने आज आपल्या सर्वांचा लाडका नांदेड सिटीचा शास्त्री आपल्यातून निघून गेलेला आहे. मित्रांनो, आपल्या यूट्यूब परिवाराकडून नांदेड सिटीच्या शास्त्रीला भावपूर्ण श्रद्धांजली. शास्त्रीच्या आत्म्यास शांती लाभो हीच आपण ईश्वरचरणी प्रार्थना करूया.